सिल्लोड तालुक्यातील सिल्लोड ग्रामीण पोलीस ठाणे हद्दीतील वांगी व मंगरूळ इथून 6 जनवरी चोरीला. आज दिनांक 7 फेब्रुवारी संध्याकाळी 6 वाजून 30 मिनिटांनी माध्यमांना मिळालेली माहिती अशी की सिल्लोड तालुक्यातील मंगरूळ व वांगी इथून 6 जनवरी चोरी झाल्याची घटना घडली आहे. सदरील घटनेची माहिती संबंधित शेतकऱ्यांनी माध्यमांना दिली आहे. सदरील शेतकऱ्याचे दूध व्यवसायावरती घर चालू होते, मात्र त्यांचे जनावर चोरी गेल्याने शेतकरी हवालदिल झाला आहे. सदरील शेतकऱ्यांनी माध्यमांना माहिती दिली की आमची जनावरे चोरी झाल्याने आमच्याकडे कोणताही पर्याय उरला नसून आता आमच्याकडे फक्त आत्महत्या हाच पर्याय आहे, अशी माहिती संबंधित शेतकऱ्यांनी माध्यमांना दिली आहे.
धृपतराव खेवणे, राहणार मंगरूळ, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. मंगरूळ ह्या गावातून रात्री माझी 217 गट नंबर या शिवारातून रात्री 12:30च्या नंतर ते सुमारे 4 वाजेपर्यंत माझी जोडी चोरीला गेलेली आहे, बैलजोडी. तरी मी अशी ग्रामीण पोलीस स्टेशनला अशी विनंती करतो, मी रीतसर तक्रार करून केलेली आहे, पण तरी माझी अशी विनंती आहे की त्यांनी माझी लवकरात लवकर दखल घ्यावी, कारण आमच्या मंगरूळ गावातील ही जवळपास चौथी ते पाचवी घटना आहे. तर सदरील मी ग्रामीण पोलीस स्टेशनला अशी विनंती करत आहे की त्यांनी या तक्रारीची लवकरात लवकर नीट आपलं हे तक्रारीची हे करावं, निरासन, माझे निरासन करावे, नसता मी काही विपरीत परिणाम करू शकतो, कारण माझी बैलजोडी फार मोलाची होती आणि माझ्यासाठी आता नवीन एक संकट उभं राहिलेलं आहे. तरी मी अशी विनंती करत आहे की लवकरात लवकर माझ्या बैलजोडीचा शोध त्यांनी लावा, अशी नम्र विनंती करतो.
वांगी खुर्द इथून बोलतो मी, सिल्लोड तालुका, संभाजीनगर जिल्हा. आमच्या गाई चोरी गेल्या, 3 गाई एक गोर्रा चोरी गेला. आम्ही ना शेड मारलं होतं, तिथून कर्ज करून शेड मारलं होतं आम्ही ना. आणि गाईचा व्यवसाय करतो आम्ही ना दुधाचा. आमच्या गाई 10 लिटर दूध देणाऱ्या गाई होत्या 2, एक गाय देणारी होती 15 लिटर दूध. आमची गाय गीर, 2 गाई गीर आहे, एक गाय वस्टन होती आणि एक गोर्रा होता. आणि या टाक्या पण तिथून पाण्याच्या नेल्या चोरून. आता आम्ही ना काय करा, आमच्याकडं व्यवसाय ह्योच होता, आमच्याकडं दुसरा व्यवसाय काहीच नाही आहे. आम्ही ना दुधाच्या धंद्यावरच आमचा खर्च पाणी धकत होता. तीन मुली आहे, आम्हाला खर्च पाणी लागतो. आता आम्ही काय करा? सिल्लोड इथल्या ग्रामीण पोलीस स्टेशननं आमच्या गाईचा तपास लावून द्यावे, तेव्हा आमचं बरं राहील. नाही तर आम्हाला काही आम्हाला माल पाणी निघाला नाही, त्याच्यामुळं आमचं काही खर्च पाणी दाखवू शकत नाही. आता आम्ही ना काय करा? आम्हाला आत्महत्या करायचा टेम येले. इथून मी बोलणं मायला संपवतो.